अण्णाभाऊंचे विचार अंगीकारणे काळाची गरज जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख यांचे प्रतिपादन चिंचोली खुर्द येथे अण्णाभाऊ साठी जयंतीनिमित्त वृक्षारोपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे दिनांक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली झाला तर त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर एक रोजी झाला या एकोणपन्नास वर्षाच्या कालावधीत त्यांनी दीड दिवस शाळेत जाऊन कादंबरी पोवाडे लेखन कविता संग्रह लघुकथा पटनाट्य आदी साहित्य समाजाच्या उत्थानासाठी प्रसिद्ध केले लोकशाहीर अन्नभाऊ साठे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी होते डॉक्टर बाबासाहेबांनी जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव या मनीप्रमाणे समाजावर शिक्षणाचे घाव घालून त्यांना सुशिक्षित करण्याचे सांगितले त्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना उच्च शिक्षित बनवण्यासाठी प्रयत्न करावे व अण्णाभाऊंचे विचार अंगीकारणे काळाची गरज असल्याचे मत जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर भाऊ देशमुख यांनी व्यक्त केले तालुक्यातील चिंचोली खुर्द येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीनिमित्त वृक्षारोपण करून साजरी करण्यात आली त्या प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर भाऊ देशमुख हे होते तर प्रमुख अतिथी नायब तहसीलदार सुधाकर राठोड सरपंच हरीश मनवर मंडळ अधिकारी डोलारकर तलाटी बाळू इंगोले सुनील कांबळे सुधा इंगोले किरण उरफाडे रीती चव्हाण राम राठोड व किशोर कांबळे उपस्थित होते सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या झेंड्याचे पूजन करून झेंडा मान्यवरांच्या हस्ते फडकविण्यात आला तदनंतर मान्यवरांच्या व उपस्थित समाज बांधवाच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आली या कार्यक्रमात जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर भाऊ देशमुख व नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यप्रणालीवर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला या प्रसंगी अण्णाभाऊ साठे सभागृहातील परिसरात वृक्षारोपण करून अण्णाभाऊ साठे यांची जयंती वृक्षारोपण करून केल्याने सर्वत्र या अभिनव उपक्रमाचे कौतुक व अभिनंदन होत आहे या कार्यक्रमाचे प्रास्ताविक इंगडे तर संचालन व आभार किशोर कांबळे यांनी मानले या कार्यक्रमात लौजी शक्ती सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते व मातंग समाजातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या